वीरा कुठं जायचं ग?
विराला लयच फिरायला भेटत बाई.
वीरा कुठं चालली तू? तर वीरा सकाळी सकाळी आवरून चालली आता पुण्याला, संगमनेरला. वीरा आणि अशी संगमनेरला थांबणार आहे. फक्त आहे ना तिच्या पुढं म्हणायचं नाही का संगमनेर, नाही तर ती म्हणा मला पुण्याला नाही
आम्ही चाललोय प्रियंकाला आणायला सकाळी सकाळी. मी आणि वीरा संगमनेरला थांबणार आहे, कारण की एवढा लांब प्रवास जाऊन येऊ यायचंय ना रिटर्न, मग खूप जास्त ट्रॅव्हलिंग होईल. कारण की पाच तासाचं जायला लागतात, पाच तास जायला पाच तास यायला, म्हणजे दहा तासाचा प्रवास आहे. त्याच्यापेक्षा म्हटलं आपण संगमनेरला थांबू. म्हणजे मला तर हौस आहे हिंडायची, पण वीराला त्रास होईल त्याच्यामुळे म्हणलं नको.
नको. चला वीरा, चला वीरा दुपार लगेच तयारी वरलेली सकाळीच.
आणि विराला एवढा लांब प्रवास करायचा म्हणजे आम्ही अजून का कालचाच दिवस गेलाय, आपण तिकडे गेलो होतो.
हा, काल परवा तिकडे गेलतो ना, त्याच्यात अजून पाय दुखू राहिले आमचे.
चल
हा, पण आज तिकडं जायचंय.
चल ना, चल ना, चल ना. यायचं का? यायचं जायचं?
ए, कुठे जायचं
हे चला ना, आवरला असेल तर निघा.
आज विराची मॅचिंग ब्ल्यू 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 हे पाणी पाणी.
हा.
तर चला आता आम्ही निघतो प्रवासाला, करतो सुरुवात. खूप उशीर पण झालाय माझ्या हिशोबाने. पाऊस उघडलाय, मस्त पाऊस चालू होता मगाशी, एकदम छान वातावरण
लय पाऊस चालला होता मागाशी. पण गडी एकदा पाहून धड धड
लावेल जबरदस्त. इकडला ऊस पडलाय, हा पाठीमागचा, हे बघा इकडला सुद्धा गेला खाली, सगळा ऊस पडून गेलेला आहे.
उचलून घेऊ, उचलून उचलून घेऊ. मग यश आल्या का आपल्याला जायचं ना आता दूर, मग केव्हा जायचं बाबा?
स्व तर आता आहे ना कामवाले येऊ राहिले आणि मला जायचं पुण्याला.
आता कोणते काचावाले ते का?
काचावाले, पीओपी वाले सगळे येऊ राहिले.
मी म्हणलं तुम्ही पाहिजे पीओपी वाले म्हणलं.
पीओपी वाले पण ते आता स्ट्रक्चर ठोकतील फक्त अगोदर, ते नंतर करतील.
हो अं,
ते काचावाल्यांनी काल लावले का?
नाही अजून लावायचे, ते वर लावायचे. लाईट गेली होती ना म्हणून ते खाली ठेवून दिले.
आज लाईटवाले पीओपी वाले येतील ना,
हां चला.
त्यांना काही गरज आल्या.
मला एक सांगा ना.
तर निघालेलो आहे आम्ही आता.
ए बघ आवाज चालू आहे समोर.
तर तुफान पाऊस चालू आहे, तुफान.
विरू का?
आणि आम्ही चाललो पुणे.
विरू, ए विरू, कुठे चाललो आपण? दीदी मावशीला आणायला चाललो ना?
मीरा चालली दीदी मावशीला आणायला.
दीदी मावशीला आणायला चाललो. हा, आणि यश दादाच्या घरी पण चाललो आहे ना वीरू? कुठे जायचं आपल्याला? भूत. माझ्या वीरूला हिंडायलाच खूप आवडतं. वीरू तिकडे बघ ना, ते काय बघ, पाऊस बघ,
बघ वातावरण काय भारी झालं. <laughs>
पाऊस पाऊस पाऊस.
आ
हा या
आमचे गणपती बाप्पा काय सुंदर आहे.
गणपती बाप्पा मोरया.
देखणे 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 म्हणायचं, देखणे
सुंदर म्हणले काय म्हणतो?
देखणं म्हणले काय होतं?
मला सुंदर आवडतं, मी सुंदर म्हणले. तुम्हाला देखणे आवडतं, तुम्ही देखणे म्हणा ना. जो बघा काय भारी बसले.
हम्म कोण कोण कोण
एक्सप्रेशन बघ विराचे.
ते त्याच्यावर टाकायचं एसी असं
कसं नाही करायचं बाबड्या,
ते असतं ते त्यांना
तू तुझे कपडे गेला लावायचं नाही.
मिसळ.
चांगलं रस्ता नाही. दहा रुपये वाट.
बघा कसं दही खातं बसून मस्त टेबला. पावसाचं गरम गरम मिसळ खायला भारी लागू राहिले ना. पाऊस चालू बाहेर
भारी आहे ना मिसळ.
मस्त
आणि सकाळी सकाळी एवढे हॉटेल नव्हते उघडे.
भारी, पण आपलं कॉलेज जवळ आहे आंबेगाव.
कॉलेज जवळ आहे ना संगमनेरच्या.
मस्त अशी मिसळ खाली इथं आणि एकदम भारी टेस्ट आहे.
मिसळ भारी होती पण टेस्ट छान होती.
हम्म,
पावसाची अजून भारी लागली गरम गरम.
गडाक मिसळ भारी होती, मस्त टेस्ट लागली
दरवाजा थांबा थांबा थांबा, मग ते अजून
म्हणून तर पुढे घेतली थोडी.
आम्हाला बसू दे, आम्हाला बसू दे, आम्हाला बसू दे, आम्हाला बसू दे, आम्हाला बसू दे.
बस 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 बस. आता काय आली आता सुरका मावशीच्या घरी. विरा पळ, पाऊस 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 पाऊस. तर फायनली सुरेखाच्या इथं येऊन मी आण सोडले वीराला आणि तिच्या मम्मीला.
काय काय करायचं?
खेळा हा खेळा तू बाला बाला गडबड होणार आहे आता.
अ बाळ बाळ खेळायचं ना. ते दादाला बोलो, दादा बस रे, दादा बस रे ती सोबत खेळायला. बाळ खेळायचंय ना.
उसके लावून राहिले पोरांच्या ते का.
हा हा, लय भारी आहे ना.
चला मग आता निघावा
गप्प बसा तुम्ही.
निघावा.
मी तुम्ही म्हणूच नका ना, पण गपचिप जा ना.
मग म्हणून मी तेच म्हणते ना.
तीनदाच मम्मी दिवसभर आम्हाला इरिटेशन करून का.
हा, दिवसभर डोका खाईन ती.
हा
आता खेळायची. आता आहे ना वीरू मस्त खेळायला.
हे काय दोन आहे ना खेळायला, खेळू लागा बरं का.
गागा लागतो तिला, गागा.
ती नेमकं गागासाठी आली.
ए गागा, ए टाकल्या गागा इथं ये ना, इकडून बस गागा इथं बसतो असा.
गागा चालले.
यो गागा, यो पण गागा आहे, लक्षात राहू दे.
हा हा, ह्यो पण गागा ते.
यो लहान गागा आहे.
दीदी ना आता ये दादा
तिला एक दादाच लागतो पण का काय
हा
तिला आवडतो.
एक दादा सांग सांग झोपत होती का फुल. तिला म्हणलं चला आपल्याला एक दादाच्या घरी जायचा, लगेच उठली, रडली नाही काय नाही, अशी झोपमोड झाली का लय रडत.
हा हा ना. नाही, मग तिला माहिती आहे ना.
चालले मम्मी ते आता विराट ठेवलं गपचूप घरामध्ये गेले का.
गेले.
यश गेलाय त्यांच्यासोबत.
अगं पाऊसच लई आहे
लय पाऊस चालू आहे.
तिकडं पुण्याला तर लय पाऊस आहे. यांचं कसं होईल तर काय माहिती.
हा दीदी म्हणली होती फोन करून, दीदी म्हणली, लय पाऊस आहे काय करत्या. मग आता निघालो होतो आम्ही, म्हणलं जाऊ द्या.
पाऊस पुणे ते पुढं नद्या ते तिथं बे वाटत.
कुठं नदी आहे का?
मग रस्त्याने जाता जाता दोन चार नद्या आहे.
आहे का? मी तर मम्मीला म्हणलं ना, त्याने मम्मी नाही कोणतीच.
मग जाताना किती नद्या लागत, दोन तीन नद्या लागत.
बाई
काय सांग पूर, अगं एवढं पूर येईल धबधबे.
लय पूर येऊ राहिला बाई.
आणि मी ते इंस्टावर एक पाहिला का सेम तेच व्हिडिओ सारखे येऊ राहिले वर.
तेच मला पण तेच येऊ राहिले पाठपासून पाहते मी.
सकाळपासून उठल्यापासून मी म्हणते मम्मी त्यांचं कसं होईल काय बाई आज पाऊस पाण्यात.
हा काही नाही जाते बरोबर.
काय नाही जाते बरोबर. आपल्या इकडे नाही एवढा, तिकडे त्या पुण्याला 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 लय रात्री पाहिलं पुण्याला डायरेक्ट आहे ना ते कोणता रस्ता चितळे रोड का काय कोणता आहे काय चितळे कोणता तरी रोड आहे, पार पुरं पाण्याने भरेल होता.
हम्म आज पुण्याला लय दीदी म्हणली. हम्म बापरे चितळीच असेल. यांचं अवघडच व्हायचं आता. आपण घेतलं बाई थांबू म्हणलं मग जायलाच नको.
काय नाही गाडी आपली गा आपली गाडी मोठी बरोबर आहे.
त्यासाठीच म्हणलं जायलाच नको, कारण वीराची पण हाल होती ना मग.
आता खरं पाठवायचं होतं, ती गेली नव्हती, पण तिला क्लासला जायचं होतं.
अनुष्काला जायचं होतं पण अनुला तिकडं क्लासला गेली.
तिला म्हणलं होतं आज जाऊ नको, पण तिला रविवारी पण क्लास राहते त्यांच्या शाळेमध्ये.
आज रविवारचा क्लास का ग? हा ना. आज मीरा नेमका दादासाठी आलती बाई, गागा गागा म्हणत चाललेली.
हा ना, हे काय आहे ना दादा इथं.
हा दादा आहे म्हणून बरं आहे.
हा दीदी येईन आता.
मागच्या वर्षी सगळे शाळेत गेले, इतकी रडायला लागली होती आहे ना ग.
मग मी नव्हते, आम्ही तिकडे गेलतो ना, तुम्हीच होता फक्त.
हा तुम्ही नव्हते, आम्हीच होतो बरोबर. तिने बाई लय खुशी होती वीराला इथं आल्यावर मावशीच्या घरी.
हे पाहिजे का तुला ते चहा प्यायचा का? चहा चहा प्यायचा का? वीरू वीरू मावशीच्या घरी तिकडे तिकडे बरं का.
मावशीच्या घरची खुशीच लय वेगळी वीराची, लय खुश होती लय.
मग माई मावशीच मावशीचं घर आहे.
डोक्यावर बसव.
टेडी एक
सुपल्या.
तुला आपण नवा टेडी घेऊ बर का. ते राहूनच जात का दरवेळेस म्हणते. आणि मी काढू शाळेत चालली.
कुठे भेटा ना बी असा. बॅग पाहता विरोची केवढी आहे. कुठं चालली वीरू तू? बरं झालं बाई आनंद द्यायला आहे ना.
चल चल चल. मला देते बॅग, मला देते माझी बॅग देते मला. कोणाची बॅग आहे? कोणाची आहे? तू छोटी बॅग देऊ.
शो
हा निघली ना बॅग.
बाई लय मोठी बॅग झेपली नाही माझ्या.
गुतलं का पायात?
हा हा ते ते हम्म ते पडलं.
एक ठेव आणि दुसरी देते हा तुला. छोटी बॅग.
मग आनंद छोटी बॅग दिली.
थांब ना, अशी कर ना, अशी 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 ही ही हा जर आपल्याला स्कूलला जायचं आहे ना, स्कूलला जायचं ना.
हा
हा हे पाय
मावशीची.
वाव
जमला. चला स्कूलला जायचं ना, स्कूल चले हम.
चालली बाई स्कूलला वीरा.
जमले ना वीरू? बॅग कशी आहे ग वीरू? तुला टॉप शिवायचा आहे ना?
वीराला ना आज सुरेखा मावशी स्कर्ट आणि टॉप शिवतीये.
टॉप शिवतीये,
वीरा बघा कशी येऊन बसली.
माप घे म्हणती माझं.
हा माम पण
पा तूच माप, बाईचं माप घेऊन दे. हा पाठीचं घेऊन ये. हा बरोबर येईन गे एवढा सातचा.
हम्म.
हा साडेसात होईन ना मग.
नाही तर नऊ नऊ घेतली का?
नाही घेतली अजून, घ्यायची.
मग नऊची घे.
नऊचीच घेतली ना मग. का नऊची.
हम्म, बस येईल मग.
गळा कितीचा घेऊ? दीडचा दोनचा?
दीड दीड.
दीडचा ना.
हम्म.
थांब ना बच्चू,
बच्चू असं करतो काम करता नाही, त्याच्यामुळे मी ब्लाऊज नाही शिवत.
अगं थांब. शोल्डर अडीचचं घेऊ, अडीचचं नाही दोनच घेऊ.
झाला झाला ब्लाऊज.
झालं. आणू दीदी,
म्हणून सध्या आमचे ब्लाऊज बंद आहे शिवायचे बघा.
अगं तुला टॉप शिवायचा ना, मेकअप करायचा देवीचा, कन्यापूजन करायचंय.
अगं सुरेखा मावशी तुला रेड कलरचा मस्त स्कर्ट टॉप शिवणार आहे, तुझं कन्यापूजन करायचंय आज.
ते बघ ते ते घे, ते कुठे ते बघ, ते कपा माझ्या ब्लाऊजचं पीस घे त्याच्यात तुला शिवायचंय ना.
कुठे गेलं ग ते?
ते कुठे टाकलं गाड्या? ठेवून दिला काय घडी करून? अरे देवा,
हे बघा, याचं शिवणार आहे सुरेखा मावशी.
थोडा व्हिडिओ बी काढ.
विराची स्कर्ट आणि टॉप.
हम्म, याचा टॉप शिवायचा आणि याचा स्कर्ट शिवायचा.
काय गं?
थोडा व्हिडिओ काढ ना आता.
मला वाटतं याचा स्कर्ट छान दिसेल, याचा टॉप छान वाटन.
याचा टॉप छान वाटत.
याचाच टॉप छान वाटन.
अगं याचा टॉप छान वाटला असता ना.
नाही, खाली घेराला असं मोठं राहतं ना.
मग या घेऊ घ्यायला लागे घेऊ टॉपला.
हम्म हा टॉपला छान वाटत अगं.
हा टॉपला तिची तिची उंच ऐ पडशील तशी
हे इथं कमरेला येत ना. ए धर ग तिला.
गेली आता गंध.
हे बाई, हे कमरेला इथे एवढी पट्टी नाही, एवढा तर टॉप आहे तिचा एवढासा किती टॉप आहे.
हा तेवढा टॉप आहे. हा बरोबर.
आणि ही डिझाईन काय छान नाही दिसणार.
चल दोनचं
ही खाली स्कर्टला असा मोठा घेर छान वाटत ना.
दोनचं हे घेऊ ना.
हा.
सोल्जर दोनचं बसवेन ना.
हम्म हम्म.
हा बसवेन छोटी पट्टी. दीड सगळ्याला छोटा नाही होणार बाई.
नाही व्हायचं,
पाय बर का
नाही व्हायचं.
नाही. शोल्डर साडेतीन.
हम्म.
गडी किती घेऊ? सातची घेऊ का?
हा पुढचा भाग आणि त्याच्यावर हा ठेवून मागचा कट करून घेतलाय. हुक आहे ना म्हणून असं कट केलाय.
मागचं हुकचं आहे त्यामुळं मग
हम्म. दाखव. झालंय विराचं स्कर्ट आणि टॉप तयार.
स्कर्ट टॉप कुठे गेला?
टॉप खूपच भारी झालाय.
हे पाय टॉप
बघा सुरेखा त्यांनी किती छान शिवला. वाटतच नाही शिवलेलं आहे, रेडीमेडच वाटतं एकदम.
टॉप आणि स्कर्ट. हे बघ असं आहे लेहंगा.
विराला विराचं कन्यापूजन करायचं आता.
जमन झालं.
खूपच भारी झालं ग.
हम्म.
घरच्या घरी.
घरच्या घरी.
घरच्या घरी झालाय. ते ताटात घ्यायचं ना कुंकून ते
हम्म.
चल चल, मी तुला अजून एक चॉकलेट देईन, चल.
एक ताट घ्यायचं बसायला.
चला चला चला.
बस कशावर बसणार ग वीरू तू?
लयच भारी दिसते का वीरा?
हा हा, इथं उभी राहा, मी तुझा फोटो काढते. हा, इथं उभी राहा, उभी राहा, येतं चांगली. दे इकडे ते, मी दुसरं दे.
तर वीराने ना तर मस्त स्कर्ट टॉप घातलाय.
वीरा.
दाखव ग वीरू कसं दिसतो. वीरू इकडे बघ बाब्या, लय छान दिसतो वीराला. हा हम्म.
वीरा.
दाखव ना आम्हाला डान्स करून. ते एवढं जड नाही उचलायचं
पडशील ना.
वीरू.
त्याच्या बस बस त्याच्या. बस ना अगं, बस ना, बस ना, बस ना. मी तुझ फोटो काढते. स्माइल कर, स्माइल कर, देते तुला. वीरा, स्माइल कर, ई कर, ई. कट्टे.
बसा. आहा.
अय्यो.
<laughs>
तिला इंटरेस्टच
मग विराला काय छान दिसतो स्कर्ट टॉप सुरेखा मावशीने शिवलेला. त्याच्यात विरा स्कर्टच घालीत नव्हती.
थोडं तिकडे ठेव रे ते फ्लावर.